सर्वांना जय भीम, जय शिवराया. सध्या निवडणुकीचं वातावरण सुरू आहे आणि या वातावरणामध्ये प्रत्येक पक्ष आपली आपली भूमिका ठेवत आहे. परंतु यामध्ये एक नवीनच विषय या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळते, भाजपची बी टीम. तर चला आज आपण या भाजपच्या बी टीम विषयाची चिरफाड करूया. आज निवडणुकीच्या रिंगणामध्ये महाविकास आघाडीकडून काँग्रेस, शरद पवार राष्ट्रवादी, शिवसेना उद्धव ठाकरे, त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडी या उमेदवारांमध्ये आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. काही लोकांचा आरोप आहे की वंचित बहुजन आघाडी भाजपची बी टीम आहे. तर खरंच का भाजपची बी टीम वंचित आघाडी आहे का? तर याला आपण तपासून घेऊया आणि याचं चिरफाड करूया. तर आज या ठिकाणी काँग्रेसपासून सुरू करूया आपण. काँग्रेसचा जो इतिहास आहे तो पण आपण या ठिकाणी बघूया. जेव्हा जेव्हा काँग्रेसच्या विरोधामध्ये कोणताही दुसरा पक्ष तयार होतो तेव्हा काँग्रेसजवळ एकमेव मुद्दा असते आणि तो म्हणजे त्या पक्षाला भाजपची बी टीम म्हणणे. काँग्रेसला माहीत आहे की हा पक्ष अगर कोणता पुढे जात असेल तर त्याच्यापासून काँग्रेसला मोठ्या प्रमाणामध्ये धोका निर्माण होतो, त्याच्या मतामध्ये विभाजन होतो, असा त्यांचा समज आहे. तर आपण आता काँग्रेसच्या उमेदवाराचंही सुद्धा आपण या ठिकाणी विश्लेषण करूया. जेव्हा जेव्हा काँग्रेस फुटल्या गेली तर त्या काँग्रेसमधले सर्व उमेदवार, आमदार, खासदार सर्वच्या सर्व भाजपमध्ये जात असतात. आता मागच्या निवडणुकीतला आपण इतिहास घेतला महाराष्ट्रातील, तर मोठ्या प्रमाणामध्ये आंबेडकरी जनतेने काँग्रेसला मतदान केलं. परिणाम काय झालं? काँग्रेसचे सर्व नेते, राष्ट्रवादीचे नेते सर्व भाजपामध्ये गेलेत. मग आता हा प्रश्न निर्माण होतोय, जेव्हा काँग्रेस फुटल्या जाते तर ती सरळ सरळ भाजपाला मदत करते. मागील निवडणुकीमध्ये काँग्रेसचे उमेदवार अशोक चव्हाण यांनी मोठ्या प्रमाणामध्ये वंचितला भाजपची बी टीम म्हणून म्हटलं होतं आणि याला आंबेडकर समाज बळी पडला होता. परंतु आता काय झालेलं आहे की ज्यांनी वंचित भाजपची बी टीम म्हणून प्रचार केला, आज तेच नेते भाजपमध्ये गेलेले आहेत. असे अनेक उदाहरणं या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये तुम्हाला मिळतील. काँग्रेसचे सर्व नेते मंडळी भाजपमध्ये जातात. आज तुम्ही या मागील निवडणुकीचा सर्वे केला तर जास्तीत जास्त खासदार हे भाजपमध्ये गेले आणि त्या ठिकाणून भाजपच्या कमळावर यांनी निवडणूक लढवलं. त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे शरद पवार मागील निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वंचित भाजपची बी टीम आहे अशा प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये या निवडणुकीमध्ये प्रचार केला होता. तर आपण यांचाही थोडाफार इतिहास बघूया. याच शरद पवारांनी भाजपचा मुख्यमंत्री केलं, देवेंद्र फडणवीसला मुख्यमंत्री केलं. त्यावेळेला आंबेडकरी समाजाने शरद पवारला का बरं म्हटलं नाही की शरद पवार भाजपची बी टीम आहे. त्याही पुढे आपण जाऊन एक विषय अजून मांडतोय. पहाटेचा शपथविधी कोणत्या पक्षाच्या भरोश्यावर झाला? सर्वच्या सर्व हे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे स आमदार होते. मग आंबेडकरी समाजाने शरद पवाराला अगर मतदान केलं असेल तर आज त्या मतदानाचा उपयोग कोणासाठी होत आहे याचंही विश्लेषण या ठिकाणी होणं गरजेचं आहे. का बरं आंबेडकरी समाज शरद पवाराला भाजपची बी टीम म्हणत नाही? त्याही पुढे आपण जाऊ आता उद्धव ठाकरेकडे. शिवसेनेची स्थापना हिंदुत्ववादालाच घेऊन झालेली आहे. बाळासाहेब ठाकरेंनी अनेक वेळा संविधान विरोधी वक्तव्य केलेले आहेत. आत्तापर्यंत मागील दोन तीन वर्षापर्यंत शिवसेना भाजपसोबत सत्तेत होती. भाजपला या लोकांनी प्रत्येक निर्णयामध्ये समर्थन केलेलं आहे. आज त्यांना मुख्यमंत्री केल्या गेलं नाही उद्धव ठाकरेला, म्हणून ते भाजपच्या विरोधात आहेत. पण हा विरोध कधीपर्यंत? तो आज नाही उद्या ते भाजपसोबत मैत्री करणारच आहेत.
ज्यांनी सुरुवातीपासून तर आजच्या काळापर्यंत भाजपशी हात मिळवणी केलेली आहे त्या लोकांना आंबेडकरी समाज मतदान करणार का? मग त्या उद्धव ठाकरेला, शिवसेनेला का बरं म्हणत नाही भाजपची बी टीम? फक्त ना फक्त भाजपच्या बी टीमचा प्रचार वंचित बहुजन आघाडीसाठीच का, हा एक प्रश्न आहे आपल्यासमोर. कारण आंबेडकर चळवळीमधून कोणताही नेता मोठा होऊ नये याची खबरदारी घेतल्या जात आहे. वंचित बहुजन आघाडीचे बाळासाहेब आंबेडकर यांना सतत भाजपची बी टीम म्हणून बदनाम केल्या जाते. तर मग आज बाळासाहेब आंबेडकरांचंही आपण विश्लेषण करूया की बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडी मुळे काँग्रेसचं नुकसान होते हे आपण तपासलं पाहिजे. तर दोन हजार एकोणीसमध्येच वंचित बहुजन आघाडीचा विस्तार झाला, त्याची स्थापना झाली मागील निवडणुकीत. पहिल्यांदा आंबेडकरी नेत्याने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुका लढल्या आणि पंचेचाळीस लाखात मतदान घेतलं. मग एकोणीसच्या अगोदर कोणताही आंबेडकरी पक्ष निवडणुकीच्या रिंगणात नव्हता. मग तेव्हा कुणामुळे मतविभाजन झालं? मग तेव्हा कोण बी टीम होता भाजपची? बाळासाहेब आंबेडकर भाजपला फायदा करण्यासाठी निवडणूक लढवत असेल तर मग बाळासाहेबांचंही आपल्याला बॅकग्राऊंड तपासावं लागेल. अनेक निवडणुका बाळासाहेब आंबेडकर निवडणूक लढत आहेत आणि हारत आहेत. बाळासाहेबांचं छुपा अजेंडाही असता भाजपसोबत तर बाळासाहेबांना अकोल्यामधून अप्रत्यक्षपणे मदत करून निवडून आणलं असतं. आजपर्यंत बाळासाहेब आंबेडकर खासदार झालेच नाही. फक्त एक वेळा सर्व गट एकत्र आले होते तेवढा काळ सोडला तर त्यानंतरच्या जेवढ्याही निवडणुका आपण बघितल्या तर बाळासाहेब तर कधी जिंकलेच नाही. आणि भाजपसोबत अलायन्स असता, छुपा अजेंडा असता तर अकोल्यामध्ये डमी कॅन्डिडेट दिलं असतं आणि बाळासाहेबांना जिंकवलं असतं. असंही काही दिसत नाही.
त्या ठिकाणी काँग्रेस आपला उमेदवार उतरून सतत बाळासाहेबांना पाडण्याचा प्रयत्न करत आहे. काँग्रेसमुळे त्या ठिकाणी भाजपला फायदा होत आहे. मग का बरं काँग्रेसला बी टीमचा ठप्पा आजपर्यंत लागला नाही? राजकीय अलायन्स कोणाला फायदा द्यायचा असेल तर त्यामधून राजकीय फायदा दिसला पण पाहिजे ना. मग बाळासाहेबाकडे काय दिसत आहे आपल्याला? भाजपची बी टीम म्हणून अगर वंचित बहुजन आघाडी बाळासाहेब आंबेडकर काम करत असतील तर राजकीय फायदे हे दिसले पाहिजेत. तर कोणते फायदे दिसत आहेत समाजाला, जनतेला? प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे ते खासदार होऊ शकले नाही. बाळासाहेबांना कोणतीही मोठी सुरक्षा मिळालेली नाही. पंधरा लाखाचा पक्ष राज ठाकरे, मोठ्या प्रमाणामध्ये सुरक्षा आहे त्याला. बाळासाहेबाला साधा पोलीस नाही. याही ठिकाणी बाळासाहेबांना राजकीय फायदा मिळताना दिसत नाही. राजगृहावर हल्ला झाला, त्याही पिरियडला आंबेडकर आंबेडकर कुटुंबियांना सुरक्षा देण्यात आली नाही. बाबासाहेबांच्या नंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राजकीय दृष्ट्या अगर कोणी मुसंडी मारली असेल तर ते बाळासाहेब आंबेडकरांनी. बाळासाहेब आंबेडकर अगर भाजपाची बी टीम म्हणून काम करत असेल तर मग भाजपासाठी काम करताना भाजपाने त्यांना कोणती मदत केली हे सुद्धा समाज सांगण्यामध्ये असमर्थ आहे. पैसा घेऊन अगर त्यांनी काम केलं असतं तर मग त्यांचे बंगले दाखवावे लागले असते. जपान, दुबई, अमेरिका, इंग्लंड या ठिकाणी मोठे मोठे बंगले दिसले असते. महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये त्यांचे बंगले दिसले असते. ते खासदार होऊ शकले नाही, ते मंत्री होऊ शकले नाही, त्यांना पुरेशी सुरक्षा नाही, साधा एक पोलीस नाही, मोठे मोठे बंगले नाही. मग ते भाजपची बी टीम कशी? का बरं आरोप केल्या जाते? समजून घ्या, हा षडयंत्र आहे की आंबेडकर घराण्यातला कोणताही नेता राष्ट्रीय पातळीवर येऊ नये आणि राष्ट्रीय पातळीवर त्याचा उदय झाला तर काँग्रेस संपल्याशिवाय राहणार नाही. म्हणून बाळासाहेब आंबेडकरांना सतत बदनाम केल्या जाते. काँग्रेस फुटल्यावर सरळ ते भाजपात जातात, भाजपाकडून निवडणुका लढतात. राष्ट्रवादीचे नेते खुलेआम त्यांची सरकार बनवतात, भाजप सोबत मिळून राहतात. उद्धव ठाकरेचा विशेष नाही, त्यांची तर रणनीती हिंदुत्वावर आधारित आहे.
त्यांचा तो मित्रपक्ष होता. या लोकांना, तीनही लोकांना कोणी भाजपची बी टीम म्हणणार नाही. परंतु आंबेडकरी समाजातला कोणताही नेता अस्तित्वाच्या लढाईचा प्रश्न घेऊन पुढे जात असेल तर त्याला भाजपची बी टीम म्हणून बदनाम करण्याचं षडयंत्र या देशामध्ये रचल्या जात आहे. दिल्लीमध्ये केजरीवालला जेव्हा स्थापन केलं त्यांनी आम आदमी पार्टी, तेव्हाही त्याला भाजपची बी टीम म्हणून प्रचार केला. बहुजन समाज पार्टीचा जेव्हा उदय झाला तेव्हाही भाजपची बी टीम म्हणून बहुजन समाज पार्टीला बदनाम करण्यात आलं. आणि बाबासाहेबांच्या घराण्यातला कोणीही राष्ट्रीय नेता निर्माण होऊ नये याची पूर्णपणे खबरदारी आजपर्यंत घेतलेली आहे. बाळासाहेब एकोणीसमध्येच आले निवडणुकीच्या रिंगणात. त्या अगोदर कोण होती भाजपची बी टीम? ह्या प्रश्नाचं उत्तर आपण काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेला विचारलं पाहिजे. पुन्हा आंबेडकरी जनतेला मी विनंती करतो, बाळासाहेब आंबेडकर भाजपचे टीम म्हणून काम करत असेल तर भाजपकडून मिळा मिळालेल्या फायद्याची त्यांनी लिस्ट जाहीर करावी, तरच बाळासाहेबांना बदनाम करावं अशी मी या ठिकाणी विनंती करतोय. जय भीम, जय शिवराया.